मानखुर्द महाराष्ट्र नगरमध्ये शिवसेना एकशे त्रेचाळीस शाखा प्रमुख किरण सावंत यांनी केले आंदोलन. या आंदोलनात शिवसेनेचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे यांच्यासह हजारो महिला व पुरुष अधिकारी सहभागी झाले असून स्थानिक जनतेने शाखा प्रमुख किरण सावंत यांचेही आभार मानले आहेत.
अ, गेल्या पाच ते सहा वर्षापासून या ठिकाणी अ, मेट्रो कारशेडचे आणि स्टेशनचे काम प्रगतीपथावरती आहे आणि आम्ही वेळोवेळी सहकार्याची भूमिका घेतली होती, कारण की आमचा कुठल्याही विकासाला विरोध नाही आहे. पण विकासाच्या नावाखाली M M R D A आणखीन अ, महानगरपालिका आणि ठेकेदार मिळून जे आमच्या महाराष्ट्र नगरच्या लोकांचे शोषण करत आहे त्याच्या विरोधातलं आज हे आंदोलन आहे. आता अ, आत्ता शाळा सुरू झाली, बाजूला आता मुंबई पब्लिक स्कूल आहे आणि ज्या दिवशी शाळा सुरू झाली त्या दिवशी हा रस्ता पूर्ण बंद करून टाकला, पूर्ण रस्ता उकरून टाकला आणि रस्त्यात पूर्ण गुडघाभर चिखल, मुलांना या जायला जागा नाही. तिकडे लाईटची डीपी आहे, त्या लाईटच्या डीपीच्या वायर सगळ्या बाहेर आहेत, तिथून लहान मुलं जात आहेत. आई मुलं मुलांना काकत घेऊन किंवा कडेवरती घेऊन मुलांना शाळेत घेऊन जावं लागतं. खाली चाललं तर ते घसरून पडतात, त्यांचे कपडे खराब होत आहेत, दप्तर खराब होते, अशी परिस्थिती आहे. त्याच्यावरती आम्ही स्थानिक प्रशासनाच्या एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांशी बोललो, ते म्हणले आम्ही ती काय काळजी घेतो, पण त्यांनी नुसतं आश्वासन देऊन दुर्लक्ष केलं. आम्ही त्याला आंदोलनाचा इशारा दिला तरी त्यांनी दुर्लक्ष केलं. अशा परिस्थितीमध्ये वेळोवेळी आम्ही त्याचा पाठपुरावा केला, महानगरपालिकेला वॉर्ड ऑफिसरांना भेटलो, पोलीस स्टेशनला भेटलो, आर टी ओला भेटलो आणि हे खड्ड्याचं काम खोदल्यामुळं या त्या स्कूल बसेस आहेत किंवा जे कामावर जाणारे लोक आहेत यांना त्या स्कू यांच्या जे अवजड वाहतूक मेट मेट्रोची अवजड वाहतूक आहे त्याच्यामुळं पूर्ण ट्रॉफिक जाम होतं, यांना कामावरती जायला, शाळेमध्ये जायला विद्यार्थ्यांना उशीर होतो. परवा जवळ दोन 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 अडीच तास इथं विद्यार्थी आणि कामावर जाणारे एक चाकरमाने असतील किंवा व्यवसायासाठी बाहेर जाणारी माणसं असतील अडकून पडली होती. वेळोवेळी इशारा देऊनही या प्रशासनाला कसलीही जाग येत नाही. प्रशासन आणि हे प्र प्रशासन पूर्ण ठेकेदारांचे गुलाम झालेलं आहे आणि पैशाला विकले गेलेलं आहे. आणि अशा प्रशासनाच्या ठेके अधिकाऱ्यांच्या आणि ठेकेदारांच्या विरोधातलं हे आंदोलन आहे. मूळ मुद्दा आहे की हे महाराष्ट्र नगरमधील लोकांना माणूस तरी समजतात का, की किड्या मुंग्या समजतात? या अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळे महा शिवसेना उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक एकशे त्रेचाळीस ही लोकांच्या बाजूने उभी आहे आणि आता आम्ही सहन करणार नाही. ह्या लोकांना यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार. हा विकास नक्की कोणासाठी आहे? आमच्यासाठी आहे की ठेकेदारांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी आहे? यांनी आता हा मेट्रो प्रकल्प राबवला राबवला आहे, आमचा आम्हाला काय याचा फायदा आहे? तिथं स्थानिकांना कुठं साधी नोकरी नाही, आम्हाला फक्त त्रास त्रास आणि त्रासच आहे. उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी धुळीचं एवढं प्रमाण असतंय की तुम्ही दहा मिनटं बाहेर उभा राहिला तर तुम्हाला श्वासनाचा त्रास सुरू होतो. तुम्ही एखादी गाडी धुवून आणून लावली तर तुम्ही दहा पंधरा मिनिटातून बघितलं तर असं वाटतं गाडी ती महिनाभर धुतली का नाही, एवढी धूळ एवढी धूळ आम्ही रोज पोटामध्ये घेतो, एवढा आम्हाला आरोग्याचा त्रास होतो. इथं बाजूला आर एम सी प्लांट इथं दोन दोन तीन तीन आहेत, त्याचं पोल्युशन होतं, त्याचं लोकांना श्वसनाचे लहान मुलांना त्रास होतात, याचा विचार कोणी करत नाही. प्रशासनाला वेळोवेळी माहिती दिली, ते याच्याकडे दूर पूर्णपणे दुर्लक्षित करतात आणि हे जे ठेकेदार आहेत यांच्यावरती कारवाई करून यांचं कॉन्ट्रॅक्ट रद्द केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आज तुम्ही बघता इथं पूर्ण चिखल आहे, आज आपण इथं चालू शकत नाही. आज आपण येणार आहे, आंदोलन आहे म्हणून खडी टाकले का, काल खडी टाकली, आता ते गुडघाभर चिखल होतो, मला परवाचे कालचे व्हिडिओ दाखवतो. अशा परिस्थितीमध्ये ह्या ठेकेदारांना धडा शिकवणं खूप गरजेचं आहे. आम्ही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मेट्रोच्या नावाखाली तुम्ही मराठी माणसं शोषण थांबवा. मेट्रोने आम्हाला काय दिलं? मेट्रोने तर गुंडगिरी दिली. मेट्रोमध्ये तर तीनशे दोन, तीनशे सात चोरी चांभार असले गुन्हे घडले. इथं मराठी माणसांची वस्ती आहे. आज मराठी माणूस इथून ह्या भीतीला आणि या गुंडगिरीला घाबरून स्थलांतरित करायला लागला आहे. त्याला जबाबदार कोण आहे? आम्हाला आमच्या माझं थांबवायचं आहे. महाराष्ट्र नगर हे कुटुंबासारखं राहणारं महाराष्ट्र नगर सर्व पूर्ण मराठी माणसांची वस्ती होती. ते आज एवढा भीतीचा वातावरण आहे की लोक इथून आज स्थलांतर करायला लागलेले आहेत. त्याला सगळ्यात जबाबदार कोण आहे? प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. दुसरा मुद्दा हा आहे की इकडे मेट्रोमध्ये जे कामगार आहेत हे कोण आहेत, कुठले आहेत, यांचा पत्ता, ॲड्रेस, पोलीस स्टेशनची नोंद आहे का? काही नाही. तर चोऱ्या चांभाऱ्या वाढल्या, सगळं झालं. याला परत सर्वस्वी मेट्रो जबाबदार आहे आणि याच्यावरती कोणी आवाज उठवत नाही. लोकप्रतिनिधी असतील कोणी, सर्वांना विनंती आहे की तुम्ही इथं आलं पाहिजे आणि ह्या लोकांचं शोषण आपण या ठिकाणी थांबवलं पाहिजे. लवकरात लवकर या अवजड वाहने इकडून जे येत आहेत, मेट्रोसाठी जी अवजड वाहने येणार आहे ती तात्काळ थांबली पाहिजेत. हा रोड जो खोदलेला आहे लवकरात लवकर कॉन्क्रीट करून करून होता तसा केला पाहिजे. आणि आतमध्ये आता कायमस्वरूपी ज्या नोकऱ्या मिळणार आहेत एम एम आर डी एच्या स्टेशनला असतील किंवा कारशेडला, त्यामध्ये स्थानिकांना प्रमुख प्राधान्य मिळालं पाहिजे. नाहीतर आम्ही हे आंदोलन अजून तीव्र करू. आम्ही आमच्या पूर्ण ताकद वापरून, पूर्ण संघटनेची ताकद वापरून पूर्ण हायवे जाम करू. आम्ही याचं वा स्वरूप व्यापक करू. खरं तर हे खूप दुर्दैव आहे. वनीकरण जवळ साठ पासष्ट एकरची जमीन होती. त्या जमिनीवरती पूर्ण मुंबईचे खेळाडू खेळायला येत होते. <clears throat> पण आजची परिस्थिती अशी आहे की आमच्या मुलांना खेळायला साधं मैदान नाही. एम एम आर डी आमच्याकडून आमची मैदानं हिसकावून घेतली, आमच्या पोरांचं बालपण हिसकावून घेतलं. चांगले खेळाडू घडले असते त्यांचं भविष्य हिसकावून घेतलं. आणि आज आमच्या पोरांना वनवन फिरावं लागतं. एखादं मैदान भेटलं तर पंधरा वीस वीस हजार रुपये त्यांना भरावे लागतात आणि तिथे ते त्यांना एखादी स्पर्धा क्रिकेटची असेल, फुटबॉलची असेल किंवा कबड्डीची असेल ती भरवावी लागते. ही शोकांतिका आहे. कोणत्याही लोकप्रतिनिधीने आज पासष्ट एकरमध्ये चार पाच एकरचं मैदान ती ठेवू शकले असते, पण एम एम आर डीला आमची थोडी दया आली नाही. तिने कोणतं मैदान ठेवलं नाही. नाही तर हॉल होते छोटे चार पाच. आम्ही घर गोरगरीब लोक आहे. आज एखादा बचत गटाची मिटिंग घ्यायची म्हटलं तर आमच्याकडे जागा नाही. मोठे मोठे हाल होते ते तोडून टाकले. लोकांना आज कुठं बसायचं म्हटलं तरी जागा नाही. आता म्हणजे आमच्याकडे माणूस म्हणून बघितलं जात नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने कसे जागा, आम्ही तुमचं शोषण करणार, आम्ही तुम्ही तुम्ही सहन करत राहा. पण आता हा सण हा ह्याचा आता अंत झाला आहे आणि आम्ही ह्याचं आक्रोशात रूपांतर करून इथून पुढे एम एम आर डी असेल की महानगरपालिका असेल ह्यांना धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. मेट्रो बाहेरच्या लोकांना रोजगार देते की गुंडांना रोजगार देते हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज मेट्रोमुळे किती गुंडगिरी वाढले, मेट्रोमुळे किती अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या लोकांची संख्या वाढली, ह्याला जबाबदार कोण आहे? मेट्रोला मी स्वतः माहिती अधिकार टाकला होता, इथं जे लोक कामाला आहेत त्याच्या संदर्भातली माहिती डिटेल तुमच्याकडे असेल तर द्या. त्यांनी आम्हाला देखील उत्तर क्या द्यावं, आमच्याकडे याची माहिती नाही आहे, तुम्ही ठेकेदाराकडे जावा. ठेकेदार म्हणतो सब ठेकेदाराकडे जावा. मग याचा अर्थ असा की कुणाची कुणाला यांची ताळमेळ नाही आहे. उद्या एखादी दुर्घटना घडली, उद्या एखादं काय मोठं प्रकरण घडलं, त्याची जबाबदारी नक्की कोण घेणार आहे? सब ठेकेदार, ठेकेदार, एम एम आर डी, महानगरपालिका, पोलीस स्टेशन कोण घेणार आहे? ह्या सगळ्यांचे उत्तर यांना द्यावे लागतील. आज याचं शोषण आहे ते थांबलं पाहिजे, नाहीतर आम्ही सगळे यांना यांची जागा दाखवून देऊ.
झालं आज एक या ठिकाणी संतप्त भावना लो लोकांची जागृत झाली. शाळेमध्ये जो जाण्या येण्याचा रस्ता आहे त्या ठिकाणीच खोदकाम करून ठेवला आणि त्याच्यामुळे अक्षरशः या ठिकाणी चिखलमय परिस्थिती निर्माण झाल्यानंतर लोकांना प्रचंड त्याचा त्रास सहन करावा लागला. परंतु ही काय आजची परिस्थिती नाही. सातत्याने जे जेव्हापासून या ठिकाणी ही मेट्रो या ठिकाणी येते, मेट्रो शाप की वरदान असा निबंध लिहिला गेला, तर या ठिकाणी या परिसरातील लोकांना हे वरदान ठरण्यापेक्षा शापच आहे की काय अशा पद्धतीचे विषय या ठिकाणी आहेत. आणि ते विषय सोडवण्यासाठी M M R D A त्यांच्याकडे संवेदनशीलता नाही आहे. काही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी फक्त ढोल बडवले, परंतु याकडे त्यांचं पूर्ण दुर्लक्ष आहे. कुठेही त्यांना रिलीफ नाही. आता खासदार अनिल देसाईंच्या माध्यमातून आयुक्तांकडे आमच्या दोन बैठका झाल्या. त्या दोन्ही बैठकांमध्ये महाराष्ट्र नगरचा जो विषय आहे, त्यांना जे प्रश्न आहेत भेडसावत आहेत ह्या मेट्रोच्या कामामुळे, मुंबई महानगरपालिकेच्या अनास्थामुळे, त्याच्यामुळे हे महाराष्ट्र नगरचे विषय अजेंड्यावर आम्ही प्रथमच घेतो. परंतु आज हा उद्रेक तुम्ही जो बघितला, लोकांना जायला यायला रस्ता नाही, चालायला रस्ता नाही. आता मला इथं कळलं की महिलांची सुद्धा छेडछाड केली जाते. इथे अंधार असतो सगळीकडे, बाहेरची लोकं कोण कामावर आले त्यांची काही नोंद नसते आणि त्यामुळे आज असुरक्षितता वाढ वाढू लागली आहे या ठिकाणी महाराष्ट्र नगरला. आता तुम्ही बघितला तर इथे छोट्या छोट्या कारणावरून सुद्धा या ठिकाणी मर्डर होत आहेत, हत्या होत आहेत, परंतु त्याचं सुद्धा नीटप्रमाणे उकल होत नाही. या ठिकाणी घुसखोरी प्रचंड प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि त्याच्या मागेमागे सुद्धा राजकीय लोकांचा आशीर्वाद आहे. घुसखोर त्यांना बाहेर काढते मुंबई महानगरपालिका, परंतु या ठिकाणी स्थानिक गुंड पुन्हा ते टाळे तोडतात आणि त्या घुसखोरांना आतमध्ये घालतात. म्हणजे मला सांगा, कुठे या कायद्याचा धाक कुठेच नाही आहे. महानगरपालिकेला त्यांचं काम करण्यापासून कोण रोखतंय याची सुद्धा तपासणी करायला पाहिजे. या घुसखोरांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये एकही घुसखोर या इमारतीमध्ये न राहू देता इथल्या स्थानिक लोकांना जे एल ई डी जो नाला आहे त्या नाल्यामधले जे विस्थापित आहेत त्यांना इथेच त्यांचं त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. ही सुद्धा या निमित्ताने शिवसेनेची मागणी मी तुम्हाला सांगतोय. बघा, जबाबदार घडण्यासाठी मोठं हृदय लागतं. जबाबदारी ही सरकारचीच असते ना, परंतु सरकार जबाबदारी टाळत आहे आणि लोक उघड्या डोळ्याने बघतायत. आज परिस्थिती फार विचित्र आहे. कुठल्याही भागामध्ये तुम्ही जा, आज तुम्ही प्रत्येक महाराष्ट्रामध्ये बघा, एवढा करप्शन आहे, एवढा भ्रष्टाचार आहे. पैशाच्या आता अंमली पदार्थांच्या संदर्भात सुद्धा इथं इथं मुलं सांगतायत, त्याच्यावर व्यसन कोण काढणार? गृहमंत्र्याचं काम आहे ना. गृहमंत्री खा खातं कुणाकडे? मुख्यमंत्र्यांकडे आहे. मुख्यमंत्र्यांची ती जबाबदारी असताना मुख्यमंत्री ते करत नाही आहेत. पोलिसांच्या पोलीस आपली यंत्रणा ही चांगली आहे, परंतु ती अजून मजबूत करण्यासाठीचं काम हे मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे. त्यांना अधिकार दिले पाहिजेत, त्यांना बळ दिलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मला सांगा, पोलिसांनी जर ठरवलं किंवा यंत्रणेने जर ठरवलं तर एक चप्पलसुद्धा चोरीला जाऊ शकत नाही. मी आता सांगितलं की हे फक्त एक आमची सुरुवात आहे. या शाखेच्या माध्यमातून स्थानिक लोकांची मागणी म्हणून हा प्रश्न अजेंड्यावर यावा म्हणून किरण सेवा सावंत यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी हा विषय आम्ही अधोरेखित केले गेला आहे. ही सुरुवात आहे.
इथे समाप्ती नाही. जोपर्यंत प्रत्येक विषय जे महाराष्ट्र नगरचे आहेत ते जोपर्यंत निकालात लग निघत नाही तोपर्यंत आम्ही याच्या पा याच्या मागे लागणार आणि भविष्यामध्ये जर यांनी ऐकलं नाही तर मोठं जन आंदोलन आम्ही उभं करू या ठिकाणी.
ॲक्च्युली विकास झाला पाहिजे, पण विकास असा नको की स्थानिकांनाच भकास केलं पाहिजे आणि स्थानिकांनाच भिकेल लावणारा हा विकास झालेला आहे. आजपर्यंत ज्या वेळेला हा प्रोजेक्ट आला त्यावेळेला सगळ्यांना आश्वासनं देण्यात आली होती की स्थानिकांना रोजगार भेटतील, बरंच काहीतरी विकास होईल. पण खरा जे कोणी बोलले असतील त्यांनी छातीवर हात ठेवून दाखवा किती स्थानिकांना इथं रोजगार भेटला आहे. उलटं स्थानिकांना अक्षरशः ह्या नरक यातना चालू झालेल्या आहेत. हा विकास मला सांगा, जो एवढ एवढा मोठा प्रोजेक्ट येऊन पण स्थानिक लोकांना ना रोजगार आहे ना काही आहे, तर उलटी त्यांची दुर्दशाच आहे. अक्षरशः रस्ता नाही आहे, एवढं बेकार परिस्थितीत का कोण म्हणजे कोण कोणाला पायपोच नाही आहे. आज आपण मुंबईत राहतोय की कुठंतरी गाव खेड्यात राहतोय अशी महाराष्ट्रनगरची अवस्था झालेली आहे. आणि माझी तर कळकळीने हा कुठला म्हणजे आपासमधले सर्वांनी आपापसातले मतभेद सोडून सर्व महाराष्ट्रनगरवासियांनी, सर्व नागरिकांनी एक होऊन एक मोठं आंदोलन उभारलं पाहिजे. कारण जर आता नाही तर एक दिवस असं हा विकासाच्या नावाखाली संपूर्ण महाराष्ट्रनगर संपवण्यात येईल. तरी सर्वांना महाराष्ट्रनगरवासियांना तर सर्वांना आमच्या वतीनं कळकळीची विनंती आहे की आता जागे व्हा, कारण हा हे आंदोलन फक्त एकट्या शिवसेनेने घेतलं असं नाही, याच्यात सर्वांना, एकट्या शिवसैनिकांना अडचणी नाही आहेत, सर्व स्थानिकांना, सर्वांना, प्रत्येकांना याच्यात अडचणीचा भाग, प्रत्येकाला अडचणीला जावं लागतंय. आणि एकमेव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही संघटना आहे, त्यांना आपल्या सर्वांना माहिती आहे का त्यांना सर्वसामान्य जनतेची जाण आहे, जाणीव आहे आणि एक जाण आणि जाणीवेच्या भावनेतून हे आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे. तरी सर्वांना विनंती आहे की यांनी याला सर्वांनी पाठबळ दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर जर ह्या याच्यावर लवकर ठोस उपाययोजना झाल्या नाहीत तर आमच्या विभागाच्या वतीने नक्कीच मोठं आंदोलन उभारलं जाईल. आणि मी आमच्या शाखा प्रमुखांचं मनापासून किरण सावंतचा आभार मानतो की त्यांनी एका जाणी जाणीवेतून आणि जाणीतून हा महिला शाखा संघटिका सुवर्णाताई सावंत असतील, सर्व शिवसैनिक असतील, सर्व पदाधिकारी आणि जे स्थानिक सर्व जे जमले त्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांना एक समाजाची जाणी जाणीवेच्या खातर हे आंदोलन उभं केले. आणि जे याच्यात सहभागी नाही त्यांना पण विनंती करतो की इथून पुढे काळात सर्वांनी एकजुटीने लढून हा आपला नक्कीच जे बेबंदशाही चाललेली आहे त्या थांबवली पाहिजे.
म्हणजे कसं आता एकतर रोजगार नाही आहेत, आमची मुलं ग्रॅज्युएशन होऊन पण इथं सगळ्यांचे कुणाचे भाऊ असतील, मुलं असतील, महिला असतील, त्यांना कामासाठी बाहेर जावं लागतं आणि बाहेरचे सगळे आम्ही त्या लोकांना ओळखत पण नाही, असे लोक इकडे का म्हणजे काम करतात.
चोऱ्या माऱ्या वाढल्यात, माहि वाढल्यात, महिलांवर तेवढे अत्याचार होत आहेत, धक्काबुक्की होते. ह्या लो जे मेट्रोमध्ये काम करतात हे कामगार आमच्या म्हणजे त्यां म्हणजे त्यांचा परिचय आहे का हे आम्ही का म्हणजे त्या लोकांना विचार जाब विचारलाय, माहितीचा अधिकार टाकलाय, तरी पण त्याचं काही उत्तर देत नाही आहेत. ठेकेदार म्हणतायत, कंपनीला बोलतात ठेकेदारांना माहिती असेल, ठेकेदार म्हणतायत आमच्या आम्ही म्हणजे सगळी पूर्तता केलेली आहे, पण आत्ता एवढा त्रास होतोय महिलांना. सगळ्या सकाळचं जरी कामावर जाणाऱ्या महिला असतात तर त्या लोकांनाही काम वरनं कामाची घाण पडते, त्यांच्या म्हणजे खूप त्रास होतोय. आणि स्थानिक लोकांना रोजगार नाही आहे. आणि पहिली बात पै म्हणजे पहिल्यांदा तरी आम्हाला स्थानिकांसाठी रोजगार हवा आहे, महिलांसाठी रोजगार हवा आहे. आमच्या इथल्या पहिला स्था स्थानिकांना प्राधान्य भेटलं पाहिजे. आणि जे खड्डे रस्ता खोदलाय हा रस्ता तुर म्हणजे तात्काळ काम करून त्यांनी आमच्या आमचं जे आंदोलन आहे त्याचं उत्तर दिलं पाहिजे, नाहीतर आमचं हे आंदोलन असंच चालणार आणि आम्ही तीव्र करू. अजून सगळे आमचे शिव एकशे त्रेचाळीसच्या वतीने आम्ही जे आंदोलन केले, विभाग प्रमुख आमचे प्रमोद शिंदे त्यांच्या मा त्यांच्या आदेशाने, तर अजून आम्ही आता इथं थांबणार नाही आहे. जर आम्हाला या गोष्टीचं उत्तर नाही भेटलं तर अजून आमचे महिला संघट महिला महिला मंडळ असेल किंवा आमचे सगळे सेनेचे पदाधिकारी असतील, अजून तीव्र आंदोलन आंदोलन करू आणि अजून त्या हे करू, आम्हाला त्याचं उत्तर हवं आहे.
माझं आमचं म्हणणं एवढंच आहे की इथल्या रहिवाशांना सगळ्यात पहिलं म्हणजे इथल्या रहिवाशांना पहिलं प्राधान्य मिळावं. मुलं जे शिकलेले आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना इथे नोकरी मिळावी. महिलासुद्धा आहेत, सगळ्यांची मागणी हीच आहे की इथे त्यांना नोकरी मिळावी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो रोड खोदलेला आहे इथे आता ह्या लोकांनी शाळा चालू व्हायच्या वेळेला नेमका खोदला. दोन महिने जेव्हा सुट्टी होती मुलांना त्यावेळेला त्यांनी हे रोडचं कामं करून घ्यायला पाहिजे होती की नाही. आता इथे एंट्री मेन आहे इथली शाळेची, तिथे त्यांनी खोदून ठेवलेलं आहे. इथून सगळा प्रवास सगळा बंद झाला होता जाण्या येण्याचा. आणि जे लोक नोकरीवर जाणार आहेत त्यांना काय, आता सध्या तुम्ही बघताय की ते पंचिंग कार्ड वगैरे सगळं असतं, इथे दहा पंधरा मिनटं अशी ट्रॅफिकमध्ये अडकून लोक सगळे बसायचे. एवढं स्वतः आम्ही आज कामावर जाणार आमची एवढी घाई व्हायची की इथपर्यंत तिथपर्यंत पूर्ण लाईन लागलेली असायची. मग हे सगळे कामं असे याच वेळेला यांनी का खोदून ठेवावी? हे दोन महिने सुट्टी असताना त्यांनी आधी पहिली कामं करून घ्यायला हवी होती ना. हे काय शासनाला माहिती नाही आहे का किंवा मेट्रोवाल्याला माहिती नाही आहे का? तर या गोष्टी त्यांनी लवकरात लवकर काय ते हे करावे आणि रोडचं काम वगैरे करणं, हे इकडे सर्व सुखसोयी होतात किंवा मेट्रोचं काम ते चांगली गोष्ट आहे. महा महाराष्ट्र नगरला सगळं व्यवस्थित सोयी मिळतात व्यवस्थित, पण याच्या आधी बाकी सगळ्या रहिवासी लोकांचा पण त्यांनी विचार करायला पाहिजे होता. त्या दिवशी दहा बसेस इथं अडकलेला, इथून तिथून लाईन लागली, कामावर जाण्याची इतकी हालत झाली ना, सगळे डोक्याला हात लावले की काय चाललंय सगळं.